इंगळी येथे भूखलन, लाखोंचे नुकसान, शासनाकडून मदतीची मागणी. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे मोठ्या भूखलनामुळे लाखोंचे नुकसान झाले आहे. इंगळी हुपरी शहराला जोडणाऱ्या रस्त्यावरील प्रसिद्ध सहा मोठी विहीर कोसळली असून तिच्या शेजारील आठ टपऱ्याही विहिरीत कोसळल्या आहेत. यामध्ये किराणा, पान टपऱ्या, चिकन दुकाने यांसह इतर टपऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दुकानातील साहित्य तसेच ड्रॉवरमध्ये ठेवलेले पैसेही या दुर्घटनेत नष्ट झाले आहेत. इंगळीहून हुपरीकडे जाणारा मार्ग पूर्णतः बंद झाला असून स्थानिक लोकांनी शासनाकडे नुकसान भरपाई आणि मदतीची मागणी केली आहे. गावचे सरपंच दादासो मोरे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, भुईमंडळ अधिकारी चंदकी मित्राने, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अमित पाटील, शुभम गुरव तसेच पोलीस अधीक्षक एन आर.
चौखंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. स्थानिक व्यापाऱ्यांना शासनाकडून त्वरित आर्थिक मदत मिळावी, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. माहिती स्रोत Yogdan portal news creator, Savita Patil.